आज आपण इथे मिनी अळुवडी तयार केलेली आहे, अगदी झटपट आणि पीठ तयार करण्याची ह्याची पद्धत आपण वेगळी वापरलेली आहे. नाश्त्यासाठी तुम्ही ही अळूवडी तयार करून घेऊ शकता. अगदी कमी तेलामध्ये आपण ही अळूवडी तयार केलेली आहे. बनवायला अतिशय सोपी आहे, झटपट तयार होणारी रेसिपी आहे. ज्यांचा अळूवडीचा रोल सुटतो, अळूवडीचा रोल तयार करता येत नाही, त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे. हलवाईच्या दुकानात असते तशी एकदम सॉफ्ट ही मिनी अळूवडी आपण कशी तयार करायची ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे सर्वात प्रथम आपण वाटण तयार करणार आहोत. देठासकट भरपूर कोथिंबीर घेतली, आठ आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे, एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे, तीन हिरवी मिरची घेतलेली आहे आणि पाणी न घालता हे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण बाजूला ठेवलेलं आहे. पाव कप इथे पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. यामध्येच दोन चमचे गूळ घालायचा आहे. गूळ चांगला बारीक करून घ्यायचा थोडासा. यानंतर यामध्ये अर्धा लिंबू पिळून घालणार आहे. तर लिंबूच्या रसाऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ देखील वापरू शकता. एरवी आपण चिंचेचा कोळच वापरतो, पण इथे अळूवडीचा रंग बदलेल त्यामुळे मी लिंबाचा वापर केलेला आहे. आता मिक्सरला आपण ह्याला दोन तीन वेळा असं फिरवून घेऊया. हे मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. एका परातीमध्ये आपण काढून घेऊया. अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार केल्यामुळे आपली अळूवडी जी आहे ती अतिशय सॉफ्ट बनायला मदत होते. आता इथे मी एक कप बेसन घेतलेलं आहे. बेसन आपण इथे लागेल तसं वापरणार आहोत, पण सुरुवातीला मी एक कप घेतलेला आहे. हे चाळून घे बेसन घ्यायचं आहे आपल्याला. चाळून घेतल्यामुळे ह्यामध्ये हवा निर्माण होते आणि मग अळूवडी जी आहे ती चांगली मस्त अशी फुलायला मदत होते. तर इथे आपल्याला इनो सोडा न वापरता ही अळूवडी चांगली अशी सॉफ्ट तयार करून घ्यायची आहे, त्यामुळे आपण ही पद्धत वापरली आहे. आता हे पीठ मस्त असं सगळं चाळून घ्यायचं. तर इथे मी सर्व पीठ असं चाळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आवश्यकता वाटेल तर ह्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर देखील आपण करू शकतो. इथे आपल्याला तांदळाचं पीठ वगैरे वापरायचं नाही आहे, फक्त बेसनच आपल्याला वापरून ही अळूवडी तयार करायची आहे. तर थोडीशी आपण नेहमी जी करतो त्यापेक्षा ही वेगळी अळूवडी आहे, पण एकदम स्वादिष्ट लागते. आता इथे थोडंसं पाणी मला कमी वाटते, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून हे पाणी काढून घेतलेलं आहे आणि तेच पाणी मी वापरते. तर एक चमचा पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि हे चांगलं असं फेटून घ्यायचं. असं फेटल्यामुळे पीठ जे आहे ते आपलं एकदम सॉफ्ट फ्लफी तयार होतं आणि मग अळूवडी जी आहे ती सुद्धा मस्त अशी सॉफ्ट तयार होते. त्यामुळे पीठ अशा पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे. तर इथे बघा दोन ते तीन मिनिटं ह्याला चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता जे वाटण आपण तयार केलं होतं ते सर्व वाटण आपण ह्यामध्ये घालूया.
यानंतर काही मसाले आपण इथे वापरणार आहोत. धणा पावडर एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, ओवा पाव चमचा, सफेद तीळ दोन चमचे, गरम मसाला अर्धा चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार आपण इथे मीठ वापरणार आहोत. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा मिक्स करत करत फेटत जायचं आहे एखाद मिनिटभर. आणि बघा हे पीठ जे आहे ते असं रिबन कन्सिस्टन्सीचं असायला पाहिजे, खूप सैलही नाही आणि खूप घट्टही नाही असं हे पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे. इथे घेतले अळूची पानं. आता ही अळूची पानं लहान आहेत, फक्त एकच पान माझ्याकडे मोठं आहे. दहा पानं अशी मी घेतलेली आहेत. ही स्वच्छ करून ह्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत मी. यानंतर आता एक पान मी असं उलट ठेवलेलं आहे. आता यावर हे पीठ लावायचं आहे आपल्याला, पसरवून घ्यायचं व्यवस्थित. तर हे पीठ बघा एकदम फ्लफी झाल्यामुळे लगेचच असं पसरते, त्यामुळे ही अळूवडी तयार करायला बिलकुल वेळ लागत नाही. तर पिठाचा मस्त असा एक चांगला लेअर आपल्याला इथे द्यायचा आहे. आता पीठ पसरवताना खूप पातळही नका पसरवू आणि खूप जाडही नका पसरवू, एक चांगली लेअर त्याला आली पाहिजे इथपर्यंतच आपल्याला हे पीठ मस्त असं पसरवून घ्यायचं आहे. बघा व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे. इथे माझ्याकडे दहा पानं आहेत, ती पण छोटी आहेत, त्यामुळे त्या हिशोबाने मी इथे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ लावून झालेलं आहे. आता दुसरं पान घेताना ते सेम ठेवायचं आहे आपल्याला, उलट नाही ठेवायचं. आपण नेहमी उलट ठेवतो, पण उलट न ठेवता तसंच ठेवायचं आहे. आणि याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित पीठ हे चांगलं पसरवून घ्यायचं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हा रोल तयार होतो. आता बघा हे जी दोन टोकं आहेत ती आपण अशी दुमडून घेतलेली आहेत, यावर पण पीठ लावायचं आणि सरळ हा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर जसा जमेल तसा चांगला हा रोल तयार करून घ्यायचा आहे. काही आपल्याला दुमडायचं नाही मिळत, काही करायचं नाही मिळत. बघा या पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने ही अळूवडी तयार होते. अधूनमधून खालच्या साईडला देखील पीठ लावत जायचं, म्हणजे रोल जो आहे तो घट्ट तयार होईल, सुटणार नाही. तर इथे मी हा घट्ट रोल तयार करून घेतलेला आहे. बघा अतिशय सोप्या पद्धतीने हा रोल तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व रोल तयार करून घेते. आता इथे कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्यावर चाळण ठेवलेली आहे. आता हे पाणी चांगलं उकळलं गेलं पाहिजे. ह्यामध्ये मी लिंबाची साल टाकलेली आहे, जेणेकरून कढई आपली काळी पडू नये. आता पाणी मी चांगलं उकळून घेतलेलं आहे आणि ही जी चाळण आहे ह्याला सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. आता हे जे रोल आहेत ते आपण ह्यावर ठेवून देऊया. बघा ह्यातनं वाफ निघते, अशी वाफ निघाली पाहिजे तेव्हाच आपल्याला हे रोल ठेवायचे आहेत.
म्हणजे मग अळूवडी जी आहे ती चांगली फुलायला मदत होते आणि सॉफ्ट तयार होते, जसं आपण ढोकळा तयार करतो त्या पद्धतीने. आता हे रोल आपण ठेवून दिलेले आहेत. आता मध्यम आचेवर बारा ते पंधरा मिनिटं आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर आपण हे खोलून बघूया. तर हे बघा, रोल चांगले मस्त फुललेले आहेत. आता ह्याला आपण थंड करून घेऊया. तर इथे मी ह्याला थंड करून घेतलेला आहे. चाळणीला तेल लावल्यामुळे हे रोल व्यवस्थित निघतात बघा. आता हा रोल आपण कट करून घेऊया. तर इथे मी एक रोल घेतलेला आहे आणि ह्याच्यात छोट्या छोट्या अळूवडी आपण तयार करून घेऊया. अगदी क्यूट ह्या अळूवडी तयार होतात, तितक्याच त्या स्वादिष्ट देखील आहेत आणि अगदी कमी तेलामध्ये तयार होतात. तर इथे सर्व वड्या ज्या आहेत त्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता ह्याला किती लेअर आहेत. ही अळूवडी जरी छोटी असली दिसायला क्यूट दिसते आणि भरपूर लेअरवाली आहे, बनवायला अतिशय सोपी आहे. चला तर मग आता आपण ह्याला फोडणी देऊया. पॅनमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे, थोडीशी मोहरी घालायची, मोहरी चांगली तडतडली पाहिजे. नंतर थोडंसं जिरं घातलेलं आहे मी. यानंतर चार हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आणि एक मोठा चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत. चांगले तडतडू द्यायचे. यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे. अशी ही मस्त खमंग अशी फोडणी तयार करून घ्यायची आणि नंतर ह्या अळूवडी ज्या आहेत त्या फोडणीमध्ये आपल्याला घालायच्या आहेत. इथे तुम्ही थोडंसं साखर लिंबूचं पाणीसुद्धा वापरू शकता, जसं आपण ढोकळ्याकरता करतो. चांगलं फोडणीत एकजीव करून घेऊया. वरून कोथिंबीर घालायची, ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं घालायचं की मस्त आपली अळूवडी तयार होते. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.